बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची एक अपडेट पुढे येत आहे. बघा, बांधकाम कामगारांसाठी मोफत भांडी संचाचे जे वाटप आहे ते परत सुरू झालेलं आहे. यासाठी ऑनलाईन प्रक्रियेने तुम्ही नोंदणी करू शकता, परंतु बऱ्याचशा बांधकाम मित्रांना किंवा बंधूंना आजही माहिती नाही की कशा प्रकारे ही मोफत भांडी संच आपल्याला तुम्हाला मिळवायचा आहे, त्यासाठी कोणत्या प्रकारचा अर्ज करायचा असतो, कोणत्या कोणत्या पात्रता असतात आणि खरंच हा भांडी संच मिळू शकतो का. अशा प्रकारचा जर तुमच्या मनामध्ये डाऊट असेल तर हा छोटासा व्हिडिओ तुमचे संपूर्ण प्रश्नांचे उत्तर देणार आहे. बघा, पहिला मुद्दा, 30 वेगवेगळी जे काही भांडी असतात तर त्या भांडी संचांसाठी काय करावे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर कोण लाभार्थी असतात, अर्ज कुठे करायचा, त्यासाठी कोणते कागदपत्र लागतात, संपूर्ण गोष्टी आपण एक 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 करून फास्ट मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका राहणार नाही. अगदी स्पष्टपणे आता आपण एक एक मुद्दा आपण घेऊयात. पहिलं तर लक्षात ठेवा, किती एकूण भांडी मिळणार आहे, 30 प्रकारची वेगवेगळी भांडीचा एक संच मिळणार, एक बॉक्स असणार, त्या बॉक्समध्ये वेगवेगळी वेगवेगळी जी आहे तुम्हाला भांडी असणार आहेत आणि ही भांडी तुम्हाला, हो लक्षात ठेवा, फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला काही पैसे वगैरे भरायची गरज नाही. तर एक महत्त्वाचा मुद्दा हा येईल तुमच्या मनामध्ये की लाभार्थी पात्रता काय असणार आहे लाभार्थीची, त्यानंतर कोणती कागदपत्रे लागणार आहे, कशा प्रकारे नोंदणी करायची आहे आणि या संदर्भात एक नवीन अपडेट पण आलेली आहे. पूर्वी बांधकाम नोंदणीसाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जे आहे करणं लागायची, म्हणजे भांडी संचासाठी जरी तुम्हाला नोंदणी करायची असेल तर ऑफलाईन पद्धतीने, ऑनलाईन पद्धत नव्हती. त्याच्या अगोदर ऑनलाईन होती, पण आता मधल्या टायमामध्ये झाली ती ऑफलाईन. पण आता नवीन अपडेट अशी आहे, आता परत ऑनलाईन पद्धतीने तुम्ही मोबाईलच्याद्वारे पण नोंदणी करू शकता. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, म्हणजे घर बसल्या तुम्ही मोफत संच भांडी जो आहे, भांडी मोफत संच जो आहे तो तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पण मागवू शकता. कशा पद्धतीने मागवायचा आता एक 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 आपण पात्रता काय, कागदपत्रे काय असं आता आपण समजून घेऊयात. पहिलं तर लक्षात ठेवा, पात्रता काय सोपं आहे, ती व्यक्ती जी आहे बांधकाम क्षेत्राशी संलग्नित पाहिजे. आणि हे कसं डिसाईड होणार, असं होणार का की उद्या मी म्हणणार मी पण बांधकाम क्षेत्राशी संबंधित आहे? नाही, त्यासाठी एक सर्टिफिकेट असते आणि ती 90 दिवसाचं सर्टिफिकेट असते, पण ते कॉन्ट्रॅक्टरकडनं पण तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही जे आहे ग्रामसेवककडनं घेऊ शकता, ग्रामपंचायतकडनं घेऊ शकता किंवा तुम्ही नगरपंचायत किंवा नगरपालिका या वेगवेगळ्या ठिकाणातनं तुम्हाला घेण्याची याची जी आहे त्याला आपण म्हणूयात एक प्रक्रिया आहे. तर त्याद्वारे तुम्ही 90 दिवसाचं जे आहे, म्हणजेच 90 दिवस म्हणजे 3 महिन्याचं जे आहे बांधकाम कामगार म्हणून असल्याचं जे प्रमाणपत्र जे आहे तर ते तुम्हाला लागणार आहे. हे जर तुमच्याकडे असेल तर समजायचं तुम्हाला जे आहे तुम्ही या योजनेशी पात्र आहात, म्हणजे तुम्हाला भांडी संच 30 वेगवेगळ्या भांड्याचा संच मिळणार आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट, मी कॉमन प्रश्नच मला खूप सतावतात आणि मला ते लोकांना पण सांगावेसे वाटतात. लोकांना आजही माहीत नाही की बांधकाम कामगारामध्ये कोण कोण येतं, म्हणजे जसं की इलेक्ट्रिशियन येईल का, जसं की बघा, एखादा फिटर येईल का किंवा एखादा कन्स्ट्रक्शनमध्ये काम करणारा येईल का, कोणी एखादा स्लॅबची स्लॅपिंग करणारा व्यक्ती येईल का, अशाबद्दल पण एक विस्तृत व्हिडिओ आणणार आहे मी. त्यामुळे तुम्हालाही कळेल की मलाही याच्यामध्ये अप्लाय करता येतो की नाही, मी यासाठी अप्लाय करायचा की नाही, हेही तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये मी त्या संदर्भात सविस्तर आपल्या चॅनलवर एकदम मस्त पद्धतीने व्हिडिओ येणार आहेत. कोणत्याही योजनेबद्दल सविस्तर सर्वसामान्य माणसाला कळाले पाहिजे अशा पद्धतीने आपण माहिती सांगणार आहोत. कागदपत्रे कोणते कोणते लागतात बघा पटपट. आधार कार्ड तर आजकाल प्रत्येक गोष्टीलाच लागत आहे, त्यामुळे आधार कार्ड तर लागणारच. ही तुमची नोंदणी करण्यासाठी लागणार बरं का. जर तुम्हाला बांधकाम कामगार म्हणून ज्यावेळेस तुम्ही नोंदणी कराल ना, त्यावेळेस तो जो काही मोफत 30 bhandi sanch आहे तो तुम्हाला मिळेल, अदरवाईज मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला पहिली नोंदणी करणं लागेल. नोंदणी करण्यासाठी आधार कार्ड लागेल, बरोबर. त्यानंतर बांधकाम कामगाराचे जे बांधकाम कामगार म्हणून तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे, किती दिवसाचं? 90 दिवसाचं. 90 दिवस म्हणजे 30-30 दिवस आपण डिवाईड केले तर 3 महिन्याचं सर्टिफिकेट. त्यानंतर रेशन कार्डचं पण लागणार आहे, त्यानंतर बँकेचं पासबुक पण लागणार आहे आणि फोटो पण लागणार आहेत. पण आता तुम्ही म्हणाल की पूर्वी जे आहे या योजनेसाठी जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तालुका स्तरावर जे काही या संदर्भात म्हणजे तालुका कामगार सुविधा केंद्र असेल तर तिथे जाणं लागायचं बघा. पण आता तसं करायची गरज नाही. आता तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही ऑनलाईन पहिला फॉर्म भरा, त्यानंतर कागदपत्राची पडताळणीसाठी तुम्ही स्वतः अपॉइंटमेंटची डेट निवडायची आहे. ती कशी निवडायची येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण डेट निवडायची आणि त्यानुसार मग तुम्ही त्या तालुका सुविधा केंद्र जे असेल तिथे जाऊन तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायची आहे, तरच तुमचा फॉर्म जो आहे मंजूर केला जाईल, नाहीतर नामंजूर पण फॉर्म होऊ शकतं, हे कोणी सांगणार नाही. त्यामुळे पहिलं मुद्दा काय आहे की पहिलं तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करा आणि नोंदणी करण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात तर हे मी तुम्हाला आता पहिलं क्लिअर केलं आहे. बरं, हे कशासाठी आपण करतो संपूर्ण? आपल्याला 30 वेगवेगळ्या प्रकारची भांडी जी आहे जे सरकार देत आहे तर ती आपल्याला मिळवायची आहेत. आता मुद्दा आहे, समजा उदाहरणासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केलेली आहे, म्हणजेच तुम्ही थोडक्यात अर्ज केलेला आहे, बरोबर, कारण तुमच्याकडे आता प्रमाणपत्र आहे, तुम्ही कामगार आहात, बांधकाम कामगार या कॅटेगरीमध्ये पण येता. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने 1 रुपया भरून तुम्ही नोंदणी पण केलेली आहे. आता त्याच्यानंतरचे जे कागदपत्रे आहेत म्हणजे नोंदणी तुम्ही आता ऑनलाईन करू शकता घरी, क्लिअर. ती येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी ते पण सविस्तर तुम्हाला सांगतो त्याच्याबद्दल, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, संपूर्ण गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये सांगितलं तर. पण ही नोंदणी पूर्वी तुम्हाला डायरेक्ट बांधकाम कामगार जे सुविधा केंद्र असायचे तिथे जाऊन करणं लागायची मागच्या काही दिवसापूर्वी, पण आता तसं नाही, आता मोबाईलच्याद्वारे पूर्वीप्रमाणेच आहे. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करता येईल, पण कागदाची पडताळणीसाठी तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊन लक्षात ठेवा, कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी जे अपॉइंटमेंट घ्यावी लागेल तरच तुमचा पुढे जो फॉर्म असेल तर त्याला मंजूर समजल्या जाईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, की बऱ्याचशा लोकांना 30 मोफत bhandi sanch या बांधकाम कामगाराच्या संदर्भात जी काही योजना आहे, म्हणजे एक बॉक्स तुम्हाला एक पेटी दिली जाईल आणि त्याच्यामध्ये बरेचसे काही तुम्हाला रोजच्या तुमच्या संसारामध्ये लागणारे जे 30 वेगवेगळ्या प्रकारची जी भांडी आहेत तर त्या भांडीबद्दल बऱ्याचशा लक्षात ठेवा, मग त्या लाडक्या बहिणी असो किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळे जे काही लोकं असो आणि खास करून बांधकाम क्षेत्रातले, तर त्यांना माहीतच नाही की आम्हाला हा संच मिळतो का नाही, खास करून कुणाला मिळतो आहे. परत सांगतोय, बांधकाम क्षेत्राशी संदर्भात पाहिजे आणि 90 दिवसाचं सर्टिफिकेट पाहिजे, तर तुम्हाला असा मोठाची मोठा जे आहे बॉक्समध्ये जे संपूर्ण डब्बे, वाट्या, कढई वगैरे, छोटे डब्बे, मोठे डब्बे, वाट्या, चमचे, अशा बऱ्याचशा काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील, ज्या की तुमच्या स्वतःच्या जे किचनमध्ये तुम्हाला त्या वापरता येतील, तुमच्या रोजच्या व्यवहारामध्ये जीवनामध्ये आपल्याला जे लागतात तर त्या भांड्यांचे जे आहे त्या संचामध्ये समावेश असेल. आणि हे जे काही मोफत भांडे आहेत 30 वेगवेगळ्या प्रकारची, हे सरकार बांधकाम कामगाराला मोफत पद्धतीने देत आहे. तर त्यामुळे तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर नक्की या योजनेसाठी कागदपत्रे काय लागतात, कुठे अर्ज करायचा, मी परत सांगतोय तुम्हाला. तुम्हाला जे आहे बांधकाम हे जे काही ही काही याची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटला जे आहे जाऊन तुम्ही अर्ज करायचं. कम्युनिटी पोस्टमध्ये मी त्या वेबसाईटची तुम्हाला लिंक पण देईल, काहीही काळजी करायची गरज नाही. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फक्त बांधकाम क्षेत्राच्या संदर्भात पाहिजे तर तुम्हाला हे 30 भांडी संच जे आहे वेगवेगळ्या भांड्यांचा हा मिळेल, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. काही जरी अडचण असेल तुमच्या मनामध्ये, आता इथून पुढे नोंदणी कशी करायची त्या संदर्भात पण व्हिडिओ येणार आहे किंवा इतर पण काही अपडेट जे येणार आहेत या योजनेच्या संदर्भात परत वाटप होणार आहे या भांडी संचाचं, याच्याबद्दल पण अपडेट या चॅनलवर देण्यात येणार आहेत. काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.